चिवण्या बघला.
माहेरी गेल्यावर मना तरी. आणि आता काय करतस?
काय नाही, चिवणी साफ करते.
काय जेवायला?
चिवणी.
चिवणी.
चिवणी, चिवणी.
चिवणी बघून घ्या मित्रांनो, आज स्पेशल चिवणी. चिवण्यांचं काय कालवण काय फ्राय?
कालवण करते.
आणि मग याला काय बनवशील फ्रायला काय?
पापलेट आहे.
पापलेट आणलंस? ओके, आता काय करतस?
चिवणी साफ करते. चिवण्या बघला.
हा.
मी नसलो घरन, कुठं गेलो बाहेरला, तर बाई असा साफ करायचा काय?
कसं? आता काय करायचं पण ते सांगशील तर हे काय?
हे गावऱ्या करायची, ही करायचा पोट त्याचा, असा उबदाचा.
आणि प्रकारची बाहेर काय? ती बाकीच्यांची कारली सगळ्यांची?
मग.
किती आणली एवढी?
बघा.
किती? पाव किलो का अर्धा किलो?
पावशेर आहेत.
पावशेर ना, पाव किलो नाही काय?
हा, पाव किलो.
पाव किलो.
पापलेट फ्राय करायचे.
आता?
मीठ टाकायच्या. मीठ टाकल्यावर तर चिकट चिकट असते ना, तर चिकटपणा निघून जाते.
असं आहे का? मग त्याच्यासाठी मीठ वापरायचं.
हा.
ओके. माहेरी गेल्यावर मना तरी हाता शिकून जा, म्हणजे व्हिडिओ बघित जाईल मी गलीला.
चिवणी कशी आणशी?
हानीन दुबईशी.
पापलेट आणलं 100 रुपयाचं, थोडं बारकच आहे.
किती आलं?
एक, दोन, तीन, चार आणि पाच आहेत. हे असं हे करायचा.
कसा कचकच कचकच कापता येईल काय?
हा, हे गालपुरा करायचे, गावरा बोलतात त्याला.
गावरा काय? पोट फारायचं काय?
मधींची
कट मारायची.
अशा रेषा पाराच्या, घाण करायची नाही.
खांड पारून. मस्त की कट मारायची.
अशी धुवाची पापलेट.
साफ करून धुवून.
हे मीठ, अर्धा चमच हळद.
अर्धा चमच हळद.
चमच गरम मसाला.
अर्धा चमच.
हे तिखट मसाला, लाल मसाला.
लाल मसाला, लाल मिर्च पावडर.
1 चमचा.
1 चमच. मिक्स करून.
लसूण.
लसूण कमी आहे, नंतर टाकू आम्ही, तोपर्यंत मिक्सिंग चालू ठेवू. हा मस्तपैकी मिक्स करू.
असा कालवून झालाय आता माझा पापलेट फ्राय.
पापलेटांना मसाला मस्तपैकी लावून झालेला आहे. आता अर्धा तास फ्रीजमध्ये आपण ठेवू त्याला मिश्रण.
फ्रीजमध्ये ठेवला, अर्ध्या तासानंतर आपण.
ओ, इकडे बघा मग कसं मी कालवण शिकवतोय.
हा हा शिकवले.
बघ.
बाबा तापली. कालवण शिकवताय की राग करायला शिकवताय? काय तर?
तेलाचं दोन माप टाकायचं.
हा, दोन.
मला वाटलं तर तीन टाका शकत.
शकत आम्ही शकत करू घे पुढचा. आता ते काय? हा.
हे लसूण आहे.
लसूण किती कांद्या? एक कांदा.
तुम्ही एक कांदा घ्या, तुम्हाला वाटलं तर दोन कांदा घ्या.
हा, करू का? काय तर?
तांबटा.
तांबडा.
हे गरम मसाला एक चमचा घेतलाय मी.
एक चम्मच गरम मसाला.
हे हळद एक चमच.
एक चम्मच हळद.
हे 3 चमच मसाला.
3 चम्मच मसाला, छोटा छोटा चम्मच. मिक्स करून घ्यायचं.
हा, अशी चिवणी टाकायची.
परत पाणी घेऊन परत चिवणी टाकून द्यायची. तर एक तांब्या पाणी टाका.
मी एक टाकलाय. कोणाला जास्त आवर रसा पाहिजे असला तर जास्त पाणी टाका. टाकायची याच्यात.
अभी की अभी टाकणे का?
तुम्ही नंतर टाकला तरी जमल. टाकायचा. तर मी एवढं टाकलंय.
अर्धा चम्मच.
अर्धा चमच टाकलाय. रसा अकरा.
ओ ओ तो सिस्टम. मस्त उकाडा आला चिवण्यानं. आणि आता आपण बटाटा शिजलाय का बघ, चेक कर. चेकिंग चालू आहे. बटाट बटाट कुणकुण उडत आहे. नाही, कडक आहे.
नाही शिजला.
बटाट शिजला म्हणजे आपली चिवणी शिजून एकदम मस्त खायचं. चला, आपला कालवण शिजलेला आहे. आता बटाट शिजला. शिजला शिजला बटाट शिजला म्हणजे मासली शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि आपली फ्राय आहे पापलेटची, ती फ्राय करून घेऊया. अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, मस्त मॅरिनेट झालेले आहेत पापलेट. आणि तवा तेल एक चम्मच, 2 चम्मच, करकरीत खरपरीत आवाज आला पाहिजे.
तवा हो 2 मिनिटं शिजवलाय. आता एक पलटी मारून घ्यायचं, कारण जेणेकरून खाली चिकटला नाही पाहिजे म्हणून. तर पलटी मारला आणि नंतर परत 7 मिनिटं शिजवायचं. तोपर्यंत 5 मिनिटं ठेवूया. बघा, 2 वेळा पालटी करून मस्तपैकी झालेलं आहे. आता 15 मिनिटं शिजवलाय पूर्ण. आणि अर्धा टाकणार आहे माजरीला.
चार पायांची का दोन पायांची मग?
तू किती पायांची आहेस?
दोन.
मग 2 पायांचीच माजरी ती.
मग पोर?
ती माजर, तू माजर.
आणि पोरा?
पोराला नाही, पोराला उपास आहे.
आणि झालेला आहे, ताट भरलेला आहे आणि आमची आई आई बाबा बाबा बायको खुश झालेलं. पापलेट बघ कसला भारी बनवला. मी बनवला आहे, तुम्ही नाही.
हो, तुम्हीच बनवलंय.
हो हो, घास मार बघ, बरोबर झाला का बघ.
मस्त झणझणीत पापलेट फ्राय झालेला आहे.
मस्त झालाय.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
यानंच भराला.
लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.